प्रवाहावरील lagnananter hoielch prem ही मालिका कमी वेळातच प्रेक्षकांची मने जिंकण्यास सार्थक ठरत आहे. या मालिकेतील कलाकाराच्या दमदार अभिनयामुळे प्रेक्षक मालिकेकडे आकर्षित होत आहेत. तर काव्या आणि पार्थची जोडी प्रेक्षकांना खास पसंतीस येत आहे. पुढच्या भागामध्ये काव्या पार्थसाठी वटसावित्री पौर्णिमेचा उपवास करणार आहे. तर काव्या जीवाला विसरून पार्थला स्वीकारेल का, हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तर या कहाणीमधील नवीन ट्विस्ट काय असेल हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तर दुसरीकडे नंदिनीने जीवासाठी वटसावित्रीचा उपवास केलेला आहे. या उपवासामुळे जीवाला शुद्ध येईल का, हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तुम्हाला कुणाची जोडी आवडते, नक्की कमेंट करून सांगा.